देशाच्या हवाई क्षेत्राशी सोलापूर जोडल्यानं आर्थिक विकासाला चालना मिळणार, असं प्रतिपादन केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी विमानसेवेच्या उद्घाटन प्रसंगी केलं.
विमानतळ प्राधिकरणाच्या होटगी रोड विमानतळ परिसरात आयोजित सोलापूर ते गोवा विमानसेवा उद्घाटन समारंभाप्रसंगी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ मार्गदर्शन करत होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, आमदार देवेंद्र कोठे, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तसंच माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, माजी आमदार राजेंद्र राऊत, राम सातपुते, विमानतळ प्राधिकरणाचे संचालक चंद्रेश वंजारा, फ्लाय 91 कंपनीचे CEO Dinesh Chacko यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ पुढं बोलताना म्हणाले की सोलापूर हे दक्षिण पश्चिम भागाला जोडणारा केंद्रबिंदू आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण ठिकाण असून इथून सुरू झालेली विमानसेवा ही सोलापूरसह या भागाच्या विकासातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागातील जिल्ह्यांनाही याचा लाभ मिळेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. आजचा दिवस हा सोलापूरकरांसाठी ऐतिहासिक दिवस असून सोलापूर विमानतळ इथून सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होत आहे. त्यामुळं सोलापूर जिल्हा हा देशाच्या हवाई क्षेत्राशी जोडला गेला आहे. यातून सोलापूर जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आपण पाहिलं, दक्षिण आणि पश्चिमेकडलं एक महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे. या शहराची कनेक्टिव्हिटी जर भविष्याच्या दृष्टीने पाहिलं तर आज खूप आवश्यकता होती. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन्ही विभागाला महत्त्वाचं असणारं, जवळचं असणारं शहर म्हणजे सोलापूर होतं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, सांगली असेल, आज या सगळ्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना आता या विमानसेवेचा नक्की फायदा होईल. तसंच आमचं हे शहर, हा जिल्हा हा कर्नाटक आणि तेलंगणाला लागून आहे, त्यामुळे त्यासुद्धा राज्यातल्या नागरिकांना याचा फायदा होऊ शकतो. आज अनेक वैशिष्ट्ये आहे आमच्या शहराची, आमच्या जिल्ह्याची. आज इथे आपल्या सिद्ध रामेश्वराचं मंदिर आहे, आपल्या विठोबाचं पांडुरंगाचं मंदिर पंढरपूरला आहे. आज तुळजाभवानी माता इथून जवळ दर्शनाला आपल्याला जायला लागतं. अक्कलकोटला मोठ्या संख्येनं भाविक इथं येतात स्वामींच्या दर्शनासाठी आणि म्हणून देशभरात आलेल्या सगळ्या भाविकांना आता अत्यंत जवळ आणि सोयीस्कर अत्यंत चांगली परवडणारी आता विमानसेवा या निमित्तानं सुरू होईल आणि त्यामुळे सोलापूरच्या भविष्यासाठी निश्चितपणे सोलापूरच्या या उद्योग, व्यापार, शेती या सगळ्याच व्यवसायाच्या निमित्तानं पर्यटन असेल, रोजगार असेल, याला पुढच्या काळामध्ये एक चालना मिळेल आणि या राज्यातलं आणि या देशातलं एक चांगलं शहर म्हणून, एक चांगली अर्थव्यवस्था असलेलं शहर म्हणून सोलापूरला आता या विमानसेवेचा निश्चितपणे पुढच्या काळात फायदा होईल.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विमानसेवा शुभारंभाचा आजचा हा दिवस सोलापूरसाठी आनंदाचा दिवस असल्याचं म्हटलं.
आज आपण गोव्याचं पहिलं फ्लाईट या ठिकाणी टेकऑफ घेणार आहे, तेव्हा अण्णा अनेक प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आले. काही लोकांनी प्रश्न विचारले, गोवाच पहिलं का, मग ते मुंबईला काही नाही. अनेक लोक तर अशी म्हणली, गॅरंटी देऊन सांगतो की ही विमानसेवा चालू होणार नाही. तरी सुद्धा मी आपल्याला सांगतो, गॅरंटीनं विमानसेवा चालू झालेली आहे. आता कुठली शंका कुशंका घ्यायचं कारण नाही. आज गोव्याचं पहिलं विमान या ठिकाणी उड्डाण करत आहे. आपण गोव्यात पोहोचलो. मी सगळ्यांना अगदी मनापासून सांगेन, आता गोव्यातून मुंबईला जाता येतं, गोव्यातून पुण्याला जाता येतं, गोव्यातून अमेरिकेला जाता येतं, गोव्यातून लंडनला जाता येतं, बेंगलोर बिंगलोर सगळ्या सेवा गोव्यातून मिळतात. त्यामुळे पहिल्या टप्प्यातली आमची सेवा जी आहे तेव्हा आम्हाला तिथून मुंबईला जायला बापू अडचण नाही, कारण आपण इथून 8 तास मुंबईला लागतात, कधी 7 तास लागतात, इथनं 1 तास आणि तिथून 1 तास, 2 आणि एकाला आणखीन अतिरिक्त तास पकडला तर 3-3.5 तासात आम्ही सुखरूप मुंबईला पोहोचू शकतो. पण आम्ही एवढ्यात समाधानी नाही आणणार.
सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे संचालक चंद्रेश वंजारा यांनी प्रास्ताविक केलं. दरम्यान शुभारंभाच्या विमानामध्ये प्रवास करणाऱ्या सोलापुरातील 5 प्रवाशांना केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात बोर्डिंग पास देण्यात आले. यामध्ये चेतन लोढा, बाळकृष्ण दोड्डी, शिवाजी सुरवसे, प्रीती शिंदे आणि केतन शहा या विमान प्रवाशांचा समावेश आहे. तसंच फ्लाय 91 या विमान कंपनीच्या विमानातून गोवा इथून सोलापूर विमानतळावर आलेल्या प्रवाशांचं स्वागत पुष्पहार देऊन करण्यात आलं. दरम्यान सोलापूर विमानतळ प्राधिकरणाच्या इमारतीमध्ये केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसंच फ्लाय 91 कंपनीच्या विमानाला केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी झेंडा दाखवून विमानसेवेचा शुभारंभ केला. ही विमानसेवा आठवड्यातून 4 दिवस असणार आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विमानतळ परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं.